मी बाखो हरित क्रांती प्रणेता स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब वंदने गुरुदेव सीतारामगिरी महाराज त्याने सज्जन चार जणी पूर्वी रामाव परिवार माहिती हमार शांताबाई मग सुद्धा ती भजने केलेच वरे नंतर आम्हाला प्रकाजी महाराज प्रोग्राम सह आणि वरे नंतर आपण जे नामांतरित करून व आम्हाला लिंगाबाई रेवाड पिंजर सुद्धा प्रोग्राम सहकाराचं देव मरण आहे घबराचा बंद मरणाचं एक कुठ्या

माहुली अगदी के हरी पाटील माई वासनेच्या संगे जन्म घेणे लागे त्याची झाडे अंगे हरी रूप प्यारे सज्जनो वासना उदरी मनिकात जन्म वासना मनिकात आर्च येणो सत्कार्य माय येणो प्रमाचे माय लेणो मनिकात चार दिवस आत्म काम करणं जाणो जसे प्रकारे जमाल शांताबाई सेली आणि जायनंतर धन संपत्ति माल मत्ता से आज सोडली फक्त एक मन क्या जन्मे रालो सोबत काहीतरी लायस जायेवाळा सुद्धा म्हणक्या भेजाव स पसर खाय भा हा पिसा अंदाज माल मता लभे संतके के मणि जुडा संत उडी जाय मला ये जीवने रमायचं करण म्हणी क्या काम करणं हाथो

E

तकेंगे कर यार

এই ইশারা দথা কেমনে জীবন না আঠরিন দালা लेलाबाई भिक्का चौहान रेवाळ मुंबई समजा एलेले समिती सुद्धा एकाउंट एक बहुमान असे मंडळावर धन्यवाद धन्यवाद और लिखिवे बार लिखिवे, पुढे लवायचा छ जायच पण आजो जावा लापापटी मिळून जावा आमेल करा जाता मेर Dan merah, dan merah. દુનિયામાં નહીં છે પણ મને નો મનગ ના બિલો ઓ મનક્યા કરો ગણો લાગે